आज गणरायाचे आगमन झाले आहे. ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात गणरायाचे स्वागत केले जात आहे. याच दरम्यान आता नवी मुंबईतील एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. एक इसम सचिव असलेल्या संस्थेच्या वतीने ज्याने जुईनगर नवी मुंबई येथे रिक्त असलेली जागा गणपती आणि देवीच्या मूर्ती तयार करण्यासाठी मंडप उभारण्याकरिता सिडको विभागीय कार्यालय नेरूळ येथे अर्ज केला होता. यावेळी नवी मुंबई येथील अधिकारी स्मिता प्रभाकर ठाकूर, कंत्राटी कामगार योगेश कोळी, सिडको क्षेत्रीय कार्यालय नेरूळ यांनी तक्रारदार यांच्याकडून एकूण 50,000 रुपयांची लाचेची मागणी केली होती, असे समोर आले आहे. या सचिव इसमाने अँटी करप्शन ब्युरो नवी मुंबई कार्यालयामध्ये या संदर्भात तक्रार दाखल केली आहे. 25 ऑगस्ट रोजी सिडको विभागीय कार्यालय नवी मुंबई येथे सत्यता पडताळणीसाठी सापळा रचला होता. दरम्यान सत्यता पडताळणी करण्यासाठी लोकसेवकांनी 30,000 रुपये स्वीकारण्याचे मान्य केल्याचे निष्पन्न झाले. कार्यालयाच्या समोर तक्रारदार याचेकडून सिडको कार्यालय नेरूळ येथे 30,000 रुपये लाचेची रक्कम घेताना पथकाने रंगेहात त्याला पकडले. या गुन्ह्यामध्ये लोकसेविका स्मिता प्रभाकर ठाकूर यांनाही ताब्यात घेण्यात आले आहे. त्याचबरोबर कलम 7(12 प्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील कारवाई सुरू आहे. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.